आज आपण पाहणार आहोत खमंग पावभाजी. गरमागरम भाजी, बटर लावलेला पाव, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबाची फोड. वाव, काय ताट दिसत आहे, बघताच तोंडाला पाणी सुटलं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखाच. वाव. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम भाज्या पाहूया. तर हे एक वाटी मटार घेतली आहे, ग्रॅममध्ये 200 ग्रॅम आहे. याचसोबत 100 ग्रॅम फरसबी, एक गाजर सोलून घेतला आहे आणि कट करून घेऊ. यामध्ये तुम्ही आणखी तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. एखादा बीट पण घालू शकतो, बीटाने भाजीला कलर छान येतो. नंतर 2 बटाटा साल काढून कट करून घेतला आहे आणि 100 ग्रॅम फ्लावर. या सगळ्या भाज्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर या भाज्या मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि एक कुकर घेतला आहे. या भाज्या कुकरमध्ये टाकूयात आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तर ह्या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये टाकल्यात. यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालूयात. भाजी बुडेस्तोवर चवीपुरतं मीठ घालूया. झाकण लावून गॅसवर 2 शिट्ट्या काढूयात. तोवर कांदा आणि ढोबळी मिरची कट करून घेऊया. हा जो प्रमाण आहे या प्रमाणामध्ये 4 माणसासाठी आपण पावभाजी बनवू शकतो. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता ढोबळी मिरची बारीक चिरून घेऊया. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे. तर आपण भाजी शिजायला ठेवली होती, पाहूया भाजी शिजली आहे की नाही. तर भाजी चांगली शिजली आहे. तर भाजी ना मॅश करून घेऊ. तर भाजी मी इथे मॅश करून घेतली आहे. चला तर भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आवडीनुसार बटर आणि तेल घालूयात. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. यामधून थोडा कांदा मी सर्विंगसाठी ठेवणार आहे. कांदा चांगलं परतून घेऊया.
कांदा चांगला परतला की यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. तर मी इथे 1 चम्मच आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. कांद्यासोबत आलं आणि लसणाची पेस्ट परतून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो पण थोडं परतून घेऊया. यामध्ये मीठ घालूया. मीठ अंदाजानेच घाला, कारण की आपण भाजी शिजवताना पण मीठ घातलं आहे. आता यामध्ये शिमला मिर्च घालूया. थोडं परतून घेऊया आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर भाजी पाहूया. यामध्ये पावभाजी मसाला घालूया 2 चम्मच आणि 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट घालूया. 1 चम्मच हळद. मसाले चांगले परतून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि झाकण ठेवून 1 मिनिटभर शिजवून घेऊया. थोडं परतून घेऊया आणि यामध्ये आपण शिजवलेली भाजी घालूयात. मी ते भाज्या अर्धवटच मॅश केल्या आहे, जेणेकरून दिसायला पण येईल आणि चवही टिकून राहील. आणि पाणी घालताना पण खूप पातळ भाजी केली तर ती आपोआपच जास्त मॅश होते, त्यामुळे पाणी अंदाजानेच घाला. गरजेनुसार पाणी घालून भाजी घट्ट की सेल हवी तसं कन्सिस्टन्सी ठेवा. 5 मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर शिजत ठेवूया. 5 मिनिटांनंतर भाजी सगळी एकदा मिक्स करूया. यामध्ये हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. वरून अजून 2 टेबलस्पून बटर घालून चांगली एकसंध मिक्स करून घेऊया. आता ही फेमस चौपाटी स्टाईल पावभाजी आपल्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवा. तयार आहे मुंबईच्या चौपाटीवर मिळणारी पावभाजी, चविष्ट बटरने भरलेली आणि झणझणीत. पाव गरम करूया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला आहे. तवावर बटर घालूयात. यावर थोडं पावभाजी मसाला घालूयात.
लादी पावमधून कापून दोन्ही बाजूनी चांगले खरपूस भाजून घेऊया. मुंबईच्या चौपाटीवर मिळणाऱ्या बटरयुक्त पावभाजीचा आस्वाद आता घरीच घेऊया. चवदार भाज्यांचं संगम, हॉटेलपेक्षाही भारी रेसिपी. ही रेसिपी नक्की ट्राय करा. पावभाजीला बटर थोडा जास्तच लागतो. आणि गरम गरम सर्व करूया. शेवटी आवडीनुसार बटर आणि चीज घालूयात. तयार आहे. सर्विंग टिप्स: गरम गरम सर्व करा. कोणताही पदार्थ गरम असताना अधिक चविष्ट लागतो. साफसुथरा आणि मोजकाच हिशोब ठेवा. जास्त भरून न देता योग्य प्रमाणात वाढा. तर तुम्हाला ही मुंबईची फेमस पावभाजी कशी वाटली? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.